चला, आपले इथे गरमागरम मोदक तयार झालेले आहे. आता गणपती बाप्पासाठी इथे प्रसाद दाखवूया. मी माझ्या बाप्पाला हे मोदक प्रसाद म्हणून केलेले. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या.
आता हे उकडीचे मोदक कसे बनवायचे, ह्याला कळ्या कशा पाडायच्या, उकड कशी घ्यायची आणि पीठ कसं मळायचं हे पूर्ण मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. सेम अशा जवळजवळ कळ्या पाडल्या आपण की मोदक पण आपला दिसायला छान दिसतो. कसा बंद करायचा हे पण मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता किती अशा छान मस्त कळ्या पडलेल्या आहे. एकसारखे इथे मी मोदक बनवून घेणार आहे परफेक्ट असे. हे बघा, इथे एकसारखे मी बनवून घेतलेले. व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्ही माझ्यासारखे सेम इथे परफेक्ट मोदक बनवू शकता.
त्यासाठी इथे मी एक नारळ इथे असा फोडून किसून घेतलेला आहे. जो किसून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते दोन वाट्या भरलेलं आहे आणि जी इथे गुळाची वाटी आहे ती एक वाटी गूळ घेतलेला आहे. दोन वाटी इथे खोबऱ्याचा चव आणि एक वाटी भरून इथे गूळ घेतलेला आहे. दोन चमचे भरून खसखस घेतलेली, एक चमचा भरून इथे इलायचीची पावडर घेतलेली आणि इथे आपण डब्यामध्ये साजूक तूप घेतलेलं आहे. असं हे सर्व साहित्य आपल्या
मोदकाला लागणारं हे सर्व साहित्य आहे.
सर्वात आधी आपण काय करूया, इथे उकड काढून घेऊया मोदकाची आहोत. त्यासाठी इथे मी पातेले ठेवलेले, गॅस चालू केला. इथे एक वाटी भरून इथे पाणी ॲड केलेलं आहे. अजून एक वाटी इथे पाणी ॲड केलेले आहे. इथे मी दोन वाट्या पाणी ॲड केलेले आहे. हीच वाटी भरून इथे मी पीठ घेतलेलं आहे. एक वाटी पीठ घेतलं, त्याला मी इथे दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आणि त्यानंतर इथे मी पाच चमचे दूध ॲड केलेलं आहे. आपण जेव्हा पाणी घेतलं वाटीमध्ये तर वाटी आपली एकदम काटोकाट भरलेली नव्हती. इथे आपण जे पाणी घेतलेलं होतं ते काटोकाट भरलेलं नव्हतं. दोन्ही वाट्या आपण एकदम भरून नव्हत्या घेतल्या, म्हणून मी इथे पाच चमचे इथे दूध टाकून घेतलेले की पूर्ण आपल्या दोन वाट्या पाणी इथे बरोबर परफेक्ट होतं. एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी. साखर टाकून घेतलेली. साखर टाकल्यामुळे काय होतं, आपलं जे उकड असते ना पीठ, चव छान येते, एक गोडवा उतरतो त्या पिठामध्ये. आणि दोनच चिमूटभर इथे मीठ पण टाकून घ्यायचं. हे बघा, इथे मी ज्या वाटीने दोन वाट्या पाणी घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी एक वाटी भरून इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे पाण्याला पण छान उकळी फुटलेली. आता आपण इथे थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे पीठ, एकदम नाही टाकायचं. तर हे मिक्स केल्यानंतर पुन्हा इथे थोडंसं जे उरलेलं आहे ते पण टाकून घ्यायचं आणि हे छान इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपण.
गॅसची फ्लेम ही इथे मीडियमच ठेवायची आहे आणि हे छान याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट असंच करून घ्यायचं. एक वाटी तांदळाच्या पिठाला इथे दोन वाटी पाणी एकदम परफेक्ट आहे. हे बघा इथे छान असं मिक्स झालेलं आहे. हे पीठ टाकल्यानंतर तुम्ही लाटण्याने पण छान ते फेटून घेतलं ना तरी चालेल. जे चमच्याला वगैरे लागलेलं असतं पळीला ते पण आपण इथे काढून घ्यायचं नीट. आता आपण ही झाकून ठेवूया. एक दहा मिनटं ती छान मस्त ह्याच्यामध्येच ठेवून घ्यायची आपल्याला. तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेऊया. इथे आपण कढई ठेवलेली आहे. आता आपण जी खसखस दाखवली ती टाकून घेतलेली आहे. छान अशी भाजून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा भरून इथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. अजून एक चमचा टाकलं, दोन चमचे इथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. ही खसखस छान भाजून घेतलेली आहे. इथे मी लगेच खोबरं ॲड केलेलं आहे. आता हे खोबरं पण आपण ह्याच्यामध्ये छान मस्त थोडंसंच इथे हलकं फ्राय करून घेणार आहोत या तुपामध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी ज्याप्रमाणे बनवते ना मोदक त्याचप्रमाणे बनवून बघा, खूप छान लागतात. इथे आपण लगेच गूळ घालून घ्यायचा आहे. इथे गूळ पण छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हा किसल्यामुळे किंवा चिरल्यामुळे तो पटकन विरघळला जातो, ह्याला काही फार वेळ लागत नाही. तुम्हाला इथे गुळाऐवजी साखर घालायची असेल तर तुम्ही इथे साखर पण टाकू शकता. हे बघा इथे छान असा विरघळला गेला लगेच. आता इथे लगेच इलायचीची पूड पण टाकून घ्यायची. गूळ छान विरघळला आणि लगेच विलायचीची पूड पण टाकून घेतलेली आणि छान मिक्स करून घ्यायची. आपल्याला हे जे सारण आहे ना हे जास्त इथे परतायचं नाही. जास्त परतलं की सारण आपलं इथे असं ड्राय होतं. खूप परतलं ना मी कडक पण होतं. आता इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आता. आता आपण ही उकड आहे ना ती याच्यामध्ये काढून घेऊ मोठ्या परातीमध्ये. आता आपण ही इथे छान अशी मळून घ्यायची आहे. पूर्ण तिला अशी एकदम सॉफ्ट करून घ्यायची. एक दहा पंधरा मिनटं आपण हे छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण मळलं ना तेवढे आपलं पीठ छान इथे सॉफ्ट होतं. म्हणून आपण एक दहा मिनटं तरी हे छान मळून घ्यायचं आहे. तूप घ्यायचं हातावर अर्धा चमचा, हाताला लावून लावून हे छान असं मळून घ्यायचं आहे. इथे मी असे दोन गोळे करून घेतलेले. हे दोन गोळे केल्यानंतर इथे छान असं मस्त मळून घ्यायचं आहे आपण. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण छान मळून घ्यायचं की तेवढे आपले मोदकाला कळ्या पण छान येतात आणि सॉफ्ट होतं एकदम. असं मस्त मळून घेतलेले. आता आपण हे पण तसंच मळून घेऊया. पुन्हा आपण असंच तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि ते मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मळाल ना एक दहा मिनटं तरी कंटिन्यू पाच दहा मिनटं मळून घ्यायचं चांगलं. ते एक छान मस्त असं मळून झालेलं आहे. हे बघा सॉफ्ट झालं एकदम पीठ आपलं.
आता इथे मी पुन्हा थोडंसं तूप टाकून घेतलेले आणि दोन्ही पीठ मी एकत्र करून घेतलेले. पुन्हा एकदा आपण हे छान एक दोन तीन मिनटं मळून घ्यायचं आहे. आता इथे मस्त असं पेढ्यासारखं आपलं पीठ इथे भिजवून झालेलं आहे. इथनं असं थोडासा गोळा घेऊन चेक करायचं आपण. इथे असं चेक करूया छान मळलं गेलं का, इथे असं चेक करून बघायचं. हे बघा असं, हे बघा एकदम छान असा इथे आपला किती आपण त्याला फोल्ड केलं आणि हे केलं तरी असा छान मस्त गोळा इथे तयार होतोय. म्हणजे आपलं परफेक्ट असं पीठ झालेलं आहे. आता इथे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा जो गोळा आहे ना आपला तो असा इथे प्रेस करून घेणार आहे. आता प्रेस केल्यानंतर आपण याला असं छान दोन्ही अंगठ्याने मध्ये प्रेस करून ह्याची वाटी तयार करून घ्यायची. पारी, बरेच जण पारी म्हणतात, वाटी म्हणतात, ती आपल्याला इथे अशी तयार करून घ्यायची. मध्ये थोडंसं जाडच ठेवायचं आणि ही जी किनार आहे ना ती आपल्याला जास्त पातळ करून घ्यायची. हे बघा अशी एकसारखी अशी इथे पातळ करून घ्यायची. जाड असेल तर ती आपण इथे फिरवून घ्यायची अशी. आणि एकसारखी आपले पूर्ण बो अंगठा आणि हे बोट फिरली पाहिजे या वाटीवरनं. हे बघा थोडीशी आपल्याला किनार जाड वाटली की पुन्हा आपण तिथे हा अशी प्रेस करायची. जी उकड आपण काढतो ना ती परफेक्ट झाली ना की आपल्या इथे कळ्या पण छान पडतात आणि ही जी आपण पारी बनवतोय ना वाटी ती पण अशी परफेक्ट होती. फक्त आपण ही किनार आहे ना ही थोडीशी पातळ ठेवायची आणि इथे थोडंसं जाड ठेवायचं की आपण सारण भरतो आणि उकड देतो ना त्यानंतर ती फुटू नये यासाठी. हे बघा इथे तुम्ही बघू शकता किती अशी छान मस्त पातळ आपली इथे वाटी तयार झालेली आहे. एकसारखी इथे अशी पातळ करून घेतलेली आहे आपण. हाताला असे पीठ लावून घेतलेले. त्यानंतर हे जे बोट आहे ना ह्याने असं आत प्रेस करायचं आणि हे ह्या दोन बोटांनी आपल्याला ही बाहेर खेचून घ्यायचं आहे. हे बघा त्याचप्रमाणे आपण जवळजवळ कळ्या इथे पाडून घ्यायच्या आहे. हे बघा इथे एकसारख्या अशा आपण इथे कळ्या पाडून घ्यायच्या. अशा कळ्या पाडल्यानंतर खालीपर्यंत इथे प्रेस करून घ्यायचं. हे बघा इथे आपल्या कळ्या तयार झालेल्या आहे. आता आपण ह्याच्यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे. जितकं बसेल तितकं भरायचं, एक दोन चमचे. तर सारण भरल्यानंतर हे प्रेस करायचं आणि त्यानंतर इथे आपण असं एकाच साईडला सगळ्या कळ्या आहे बघा अशा झुकवून घ्यायच्या. हे बघा पूर्ण असं अशा वर उचलून घ्यायच्या. या सारण येत असेल तर ते प्रेस करायचं असं अशा वरती खेचून घ्यायचा आणि पूर्ण असं बंद करत करत आपल्याला जायचं आहे. आपण आता असं पूर्ण बंद करून घ्यायचा. हे बघा पूर्ण अशी शेंडीवर उचलून घ्यायची मोदकाची. एक्स्ट्राचं पीठ असेल ते आपण इथे असं काढून घ्यायचं. बघा इथे त्याची छान अशी मस्त शेंडी टोकदार करून घ्यायची आणि त्यानंतर इथे असं थोडा प्रेस करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपल्या अशा कळ्या पडलेल्या आहे आणि आपला इथे मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला आता मी अजून एक बनवून दाखवते. पुन्हा आपण इथे अशी छान मस्त पारी करून घ्यायची, वाटी एकसारखीच करायची, कुठेही जाड पातळ राहता कामा नये, परफेक्ट अशी करून घ्यायची. मध्ये थोडी कमी, मध्ये आहे ना हे कमी दाब द्यायचा, साईडला जास्त ही प्रेस करायची. हे बघा अशा जवळजवळ कळ्या आपण इथे पाडून घ्यायच्या आहे. जेवढ्या जवळ पडतील तेवढ्या आपण इथे पाडून घ्यायच्या आहे. त्यानंतर या अशा उचलून घ्यायच्या वरती. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया आणि हा सावकाश असा वरती उचलून घ्यायचं. कळ्या मात्र अंगठ्याने एकाच साईडला सगळ्यात झुकवून घ्यायच्या अशा या बोटाने. सारण वर येत असेल तर प्रेस करायचं. हे बघा माझ्या सर्व कळ्या अशा या अंगठ्याने मी तिकडंच झुकवून घेत आहे. त्यानंतर इथे आपण हे शेंडी काढून घ्यायची. छान अशी मस्त शेंडी उचलून घेतलेली. त्यानंतर इथे असा प्रेस करून घ्यायच्या ह्या कळ्या. हे बघा इथे सर्व कळ्या आपल्या किती छान आलेल्या आहे. अशाच आता मी सर्व मोदक इथे बनवून घेणार आहे. मोदक बनवल्यानंतर त्याच्यावरती आपण असा ओला रुमाल पाण्यामध्ये भिजून घेतलेला आहे, तो ह्याच्यावर आपण असा हे टाकून घ्यायचा, म्हणजे आपल्या मोदकांना इथे तडा जात नाही उकड देताना. म्हणून आता इथे मी रुमाल टाकून घेतलेला आहे ओला आणि सर्व मोदक मी आता असेच बनवून घेणार आहे. हे बघा इथे आपले तयार झालेले. आधी मी हे उकडून घेते. इथे मी चाळणीला तूप लावून घेतलेले आहे आणि इथे मोदक असं पाण्यामध्ये भिजून मी इथे ठेवलेला आहे. असंच करून घ्यायचं, त्यामुळे आपल्या मोदकाला तडा जात नाही. हे बघा इथे आपण पातेलं ठेवलेले, त्याच्यावर चाळण ठेवली. पंधरा मिनटं आपण हे छान फास्ट गॅसवर होऊन देणार आहोत. इथे आपले मोदक व्हायला अजून पाच मिनटं लागेल. पाच मिनिटांनी आपले इथे मोदक तयार होणार आहे. इथे आपण गॅसची फ्लेम ही हायच ठेवून आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचे. इथे पंधरा मिनटं झालेले आहे, आपण गॅस बंद केलेला आहे. इथे मी मोदकावर थोड्याशा केशरच्या काड्या ठेवलेल्या आहे.
इथे आपले मोदक छान मस्त असे वाफून झालेले. आता आपण याला एक दहा मिनटं किंवा पाच मिनटं थंड होऊन देऊया. इथे आपले मोदक तयार झालेले. तुम्हाला जर ही माझी मोदकाची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. मस्त असे गरम मोदकावर साजूक तूप टाकून खायचं, खायला अप्रतिम लागता.
अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.